नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे 18 लाख राज्य सरकारी कर्मचारी आली आताची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग थकबाकीबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल लावण्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला, आजचे नवीन अपडेट सविस्तर समजू चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाची थकबाकी अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला असून राज्यातील शासकीय जिल्हा परिषद तसेच निवृत्त वेतनधारकांना माहे जून पेंड जुलैच्या वेतन आणि निवृत्त वेतन देयकासोबत अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर नमूद शासन निर्णयामध्ये NPS धारक आणि निवृत्त वेतनधारकांना सातवा वेतन आयोगाचा हप्ता रोखीने अदा, तर भविष्य निर्वाह निधी योजना लागू असणाऱ्या सदर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाच्या पाचव्या हप्त्याची रक्कम ही व्याजासह GPF खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. परंतु ज्या कर्मचाऱ्याचे DCPS आणि NPS खाते नसतील अशा कर्मचाऱ्यांना थकबाकीची रक्कम अदा करण्याबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत दिनांक 5 जुलै 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. श्री शेख अब्दुल रहीम, राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना यांच्या संदर्भाने पत्रानुसार DCPS आणि NPS खाते नसलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाची थकबाकी रोखीने मिळण्याबाबत सहाय्यक संचालक, विभाग शिक्षण उपसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर मार्फत माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालक, महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या प्रती परिपत्रक सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की DCPS आणि NPS खाते नसलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाची थकबाकी रोखीने मिळण्याबाबत श्री शेख अब्दुल रहीम, राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांच्या मार्फत निवेदन प्राप्त झाले असून सदर निवेदनावर पुढील कार्यवाहीस्तव मार्गदर्शनास्तव विनंती करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी सातवा वेतन आयोगाची थकबाकी अदा करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.